एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी आज चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आपण सध्या आहोत नांदेड ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर. आपण पाहू शकतो की ब- बच्चू कडू यांनी अ, चक्काजाम आंदोलनाचं आवाहन केलं होतं आणि त्याच्या त्यांच्या या आव्हानाला शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याचं या ठिकाणी चित्र आपण पाहू शकतो की हा राष्ट्रीय महामार्ग आहे नांदेड ते नागपूर. या महामार्गावर तब्बल एक तासापासून या शेतकऱ्यांनी हा महामार्ग रोखून धरलेला आहे. त्यामुळे या महामार्गावर प्रचंड अशा वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर जे मागण्या आहेत ते मागण्या बच्चू कडू यांनी सातत्याने सरकारकडे मा पाठपुरावा केलेला आहे. मागण्या सातत्याने ते लावून धरत आहेत, परंतु त्यांच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्यांनी आज चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला होता. याच महामार्गावर आपण दुसऱ्या बाजूने बघू शकतो की अ, प्रचंड असं अ, रांगा दुसऱ्या बाजूने देखील अ, वाहनांच्या लागलेल्या या ठिकाणी आहेत. आणि एकंदरीत पाहिलं तर तासभरापासून हा राष्ट्रीय महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरलेला आहे आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला.